त्यानंतर वारंवार हे सांगितलं जात आहे की आम्ही पक्षाचं संविधान हे इलेक्शन कमिशनकडे सबमिट केल्याचा पुरावा अध्यक्षांना दिलेला, ते कसं संपूर्णपणे खोटं आहे हे पण मला आपल्याला सांगणं आवश्यक वाटतं. आणि तो निर्णय झाल्यानंतर ज्याला आपण रेकग्निशन देता, मूळ राजकीय पक्ष म्हणून ज्याला आपण डिक्लेअर करता, त्या मूळ राजकीय पक्षाच्या इच्छेनुसार आपण प्रतोदला मान्यता द्या आणि त्यानंतर डिस्क्वालिफिकेशन वरती निर्णय घ्या. त्यामुळे सुप्रीम कोर्टाने असं कधीच सांगितलं नाही की भरत गोगावलेंची निवड ही कायमस्वरूपी चुकीची आणि अजय चौधरी किंवा सुनील प्रभूंची निवड ही कायमस्वरूपी बरोबर, असं सुप्रीम कोर्टने कधीच सांगितलं नाही. सुप्रीम कोर्टने एवढंच सांगितलं की ही निवड जेव्हा मान्यता दिली गेली तेव्हा मूळ राजकीय पक्षाची इच्छा काय आहे हे न जाणता आपण निर्णय घेतला म्हणून तो अयोग्य आहे. आपण परत निर्णय घ्या, मूळ राजकीय पक्ष कुठचा आहे हे अध्यक्षांनी ठरवू दे आणि त्या अनुसार व्हिपला रेकग्निशन द्यावं. त्यामुळे मी जे कारवाई केली आहे ती सुप्रीम कोर्टने आपल्या आदेशात दिलेल्या गाईडलाईन्स प्रमाणित शंभर टक्के ही कारवाई केली गेली आहे. मी सर्वप्रथम मूळ राजकीय पक्ष कोणता यावरती निर्णय दिला. तो मूळ राजकीय पक्ष कोणता हा निर्णय दिल्यानंतर, आणि ते मला सुप्रीम कोर्टाने ठरवायला सांगितलं, तो निर्णय दिल्यानंतर त्या मूळ राजकीय पक्षाची इच्छा काय आहे त्या अनुसार मी व्हिप अपॉइंट केला, रेकग्निशन दिलं आणि पुढची कारवाई केली. त्यानंतर मूळ राजकीय पक्ष कोणता हे ठरवण्यासाठी सुप्रीम कोर्टाने तीन क्रायटेरिया बघायला सांगितलेले. पक्षाचं संविधान काय म्हणतं, पक्षाची संघटनात्मक रचना कशी आहे आणि त्याची संख्याबळ कसं आहे, आणि नंबर तीन जी लेजिस्लेटिव्ह मेजॉरिटी आहे म्हणजे विधिमंडळ पक्षातली मेजॉरिटी कोणाबरोबर किती आहे, या तिन्ही गोष्टींचा विचार करून निर्णय द्यायला सांगितला मूळ राजकीय पक्षाविषयी. आणि मी माझा निर्णय जो दिला दहा तारखेला जो वाचून दाखवला तेव्हा मी या तिन्ही क्रायटेरिया कसे कन्सिडर केले आहेत आणि त्या संदर्भातले निकष काय आणि निर्णय काय या तिन्ही क्रायटेरियाबद्दल हे स्पष्टपणे वाचून दाखवलं. आपण जर बघितलं असेल तर वारंवार सांगण्यात येत आहे की अध्यक्षांनी एकोणीसशे नव्याण्णव ची जी घटना आहे ती योग्य ठरवली आणि दोन हजार अठराची घटना जी आहे शिवसेनेची ती अयोग्य ठरवली. हे अध्यक्षांकडनं चुकीचं कार्य झालं.
आपण जर सुप्रीम कोर्टची ऑर्डर वाचली तर पेज नंबर एकशे वीस, पॅराग्राफ नंबर वन सिक्स्टी एट मध्ये काय म्हटलंय, त्याच्यात स्पष्टपणे सुप्रीम कोर्टाने सांगितलंय, ज्या वेळेला आपण मूळ राजकीय पक्ष कोणता हे ठरवताना संविधानाचा ज्या वेळेला विचार करत असाल त्यावेळेला जर का दोन गटांनी तुमच्याकडे दोन वेगवेगळ्या कॉन्स्टिट्यूशनचा आधार घेतला तर आपण वाद सुरू होण्यापूर्वी जे कॉन्स्टिट्यूशन इलेक्शन कमिशनकडे सबमिट झालेलं केवळ ते ग्राह्य धरून त्याचा आधार घ्यावा. त्यानंतर मी आपल्याला वाचूनही दाखवतो, पेज नंबर एकशे वीस, सुप्रीम कोर्टची order. In arriving at the decision, the speaker must consider the constitution of the party as well as any other rules and regulations which specify the structure of the leadership of the party. If the rival groups submit two or more versions of the party constitution, the speaker must consider the version which was submitted to the E C I before the rival factions emerge. I repeat, the speaker must consider the version which was submitted to the E C I before the rival factions emerged. In other words, the speaker must consider the version of the party constitution which was submitted to E C I with the consent of both factions. म्हणजे सुप्रीम कोर्टाने स्पष्टपणे सांगितलं की दोघांमध्ये जर संविधानाविषयी वाद असेल तर इलेक्शन कमिशनकडे जे रेकग्नाइज कॉन्स्टिट्यूशन असेल तुम्ही केवळ त्याचाच आधार घ्या. त्यानंतर मी इलेक्शन कमिशनला पत्र पाठवलं. मी सात जून दोन हजार तेवीस ला प्रिन्सिपल सेक्रेटरी मार्फत इलेक्शन कमिशनला पत्र पाठवलं आणि त्याच्यात मी असा उल्लेख केलाय, ऍज पर the direction, म्हणजे स्पीकरनी जे डायरेक्शन दिले आहेत प्रिन्सिपल सेक्रेटरीला, I am to inform you that the honourable speaker, Maharashtra Legislative Assembly, has received some disqualification petitions under the tenth schedule of the Constitution of India against some members of Maharashtra Legislative Assembly. Honorable Speaker has desired to have following documents which may be useful while deciding the said petitions. One. Certified copy of the party constitution, stroke memorandum, stroke rules and regulations, which known as such or by any other name of Shiv Sena political party, which have been submitted to Election Commission of India and stand effective as on twenty-first June two thousand twenty-two.
Two, certified copies of all subsequent amendments, if any, to the same party constitution stroke memorandum stroke rules and regulations as well. Hence, you are hereby requested to kindly make available the above copies at the earliest by speed post as well as through email. With regards, Principal Secretary, Maharashtra Legislature Secretariat. Me supreme कोर्टनी सांगितल्याप्रमाणे इलेक्शन कमिशनकडनं योग्य आणि रेकग्नाइज पार्टी कॉन्स्टिट्यूशनची कॉपी मागितली. यावरती इलेक्शन कमिशनचा रिप्लाय काय आला तो पण वाचून दाखवतो. यावरती इलेक्शन कमिशनचा रिप्लाय असा आलाय, to the Secretary in charge, Maharashtra Legislature Secretariat, Vidhan.
What What date?
हे बावीस जून दोन हजार तेवीस ला इलेक्शन कमिशनचा रिप्लाय आलाय. Sir, I am directed to refer to your letter number so and so dated seven six two thousand twenty-three received in the commission on ten six two thousand twenty-three and to state that a copy of the Constitution and rules of Shiv Sena as available on the records of the Election Commission of India is placed at Annexure one. म्हणजेच एकोणीसशे नव्याण्णव ची कॉन्स्टिट्यूशन त्यांनी माझ्याकडे पाठवली. B. As to subsequent amendments, if any, to the same mentioned in paragraph two of your reference, the order passed by the Election Commission of India in the dispute case number one of twenty, two thousand twenty-two relating to Shiv Sena under paragraph fifteen of the election symbol relevant uh, reservation and allotment nineteen eighty, uh, rules nineteen eighty-six on seventeenth February two thousand twenty-three contains the factual position. त्यांनी असं सांगितलं की संविधान आमच्याकडे जे रेकॉर्डवरती आहे त्याची प्रत आम्ही तुम्हाला देतोय. ती प्रत होती एकोणीसशे नव्याण्णव जे संविधान आहे ते. आणि मी त्यांना स्पेसिफिकली विचारलं की तुमच्याकडे कुठचेही घटनेमध्ये, शिवसेनेच्या घटनेमध्ये सुधार केलेल्याची कुठची प्रत प्राप्त असेल तर ती पण द्या. त्यावरती त्यांनी उत्तर मला काय दिलंय की या संदर्भातला निर्णय आम्ही आमच्या ऑर्डरमध्ये मेन्शन्ड आहे. आता त्यांच्या ऑर्डरमध्ये page number seventy one, paragraph number one thirty two, four B याच्यात काय लिहिलंय? The amended constitution of two thousand eighteen is not on record of the commission. हे मला इलेक्शन कमिशननी स्पष्टपणे सांगितलंय. आता वारंवार असा उल्लेख केला जातो, ही तर वस्तुस्थिती आहे. म्हणजे माझ्याकडे सुप्रीम कोर्टच्या डायरेक्शनच्या अनुसार इलेक्शन कमिशनकडे जे रेकॉर्डवरती आहे तेवढंच ग्राह्य धरण्याचे अधिकार होते. माझ्याकडे स्वतःहून या संदर्भातला इतर निर्णय घ्यायचा अधिकार नव्हता. जे इलेक्शन कमिशनकडे होतं ते ग्राह्य धरण्यासाठी मला सुप्रीम कोर्टाने सांगितलं.
त्यानंतर वारंवार हे सांगितलं जात आहे की आम्ही पक्षाचं संविधान हे इलेक्शन कमिशनकडे सबमिट केल्याचा पुरावा अध्यक्षांना दिलेला, ते कसं संपूर्णपणे खोटं आहे हे पण मला आपल्याला सांगणं आवश्यक वाटतं.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.